नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान बरसी संदर्भात ताजा अंदाज देणार आहे एकूणच वातावरणात पोषक बदल होतील असा एक अंदाज आहे विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाचं वातावरण अधिक आहे आणि कोकणात देखील जोरदार सरी आहेत आपण स्कायमेटच्या अंदाजानुसार बघतो पाच तारखेला उद्या मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र देखील आणि कोकणात देखील उद्या पावसाची शक्यता आहे वातावरण बदलत आहे मात्र सहा तारखेला संपूर्ण विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण आणि उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र या भागात पावसाची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी असेल सात तारखेला आपण बघतो की विदर्भामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे संपूर्ण मराठवाड्यात वातावरण पोषक आहे मध्य महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसास पोषक स्थिती निर्माण होते पश्चिम महाराष्ट्रात देखील तुरळक पावसाची शक्यता वाढते स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण मात्र जास्त पावसाची नोंद होईल आपण एक बाब सातत्याने बघतो की थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये सातत्याने पाऊस कमी होतो आहे आणि त्यामुळे हे हा काळ जो आहे तो विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातील पावसाचा आहे पुन्हा एकदा दहा तारखेपासून मराठवाडा पश्चिम पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र इथे पाऊस कमी होतो आहे मात्र पूर्व विदर्भ कोकण असं पाऊस वातावरण थो आहे अकरा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी होईल बारा तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे मी यापूर्वी सांगितले तेरा तारखेपासून महाराष्ट्रात सर्व दूर पावसाची शक्यता असून कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर असेल तीच परिस्थिती चौदा तारखेला देखील कोकण आणि विदर्भामध्ये आहे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रातही पावसाच्या हलक्या सरी होऊ शकतात पाच तारखेला आपण बघतो मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर विदर्भाचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि इतर भागात थोडं हलकं पावसावं वातावरण पण कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला असणारे पूर्व विदर्भ आणि कोकणात जोर असेल महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतो आहे सात तारखेला संपूर्ण विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे मध्य महाराष्ट्रातही जोरदार पाऊस राहील बीड जिल्ह्यातून बऱ्याच शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे की आम्हाला पाऊस कधी होणार आहे तर सात तारखेला बीडमध्ये जोरदार पावसाची शक्यता या यामुळे दाखवली आहे पुन्हा एकदा मराठवाडा आणि विदर्भ जोरदार पाऊस आठ तारखेला आहे कोकणात देखील सरी राहतील उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे विदर्भात थोडं हलक्या स्वरूपाचं पाऊसही वातावरण आणि कोकणात जरा जोरदार मान्सून सरी होतील दहा तारखेपासून जे एफ एस मॉडेलने देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत दिले असले तरी कोकणात मान्सून सरी होणार आहे पुन्हा एकदा अकरा तारखेला विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे बारा तारखेला कोकणातही पावसात जोर असेल तेरा चौदा तारखेला फारसं पावसाळ्यातोण नाही आहे परंतु कोकणात मान्सून सरी बरसणार आहे खरं म्हणजे जुलै महिना तसा कोकणातील पावसाचाच आहे घाटमाथ्यावर जोरदार मान्सून सरी होत असतात उर्वरित महाराष्ट्रात एवढी पावसाची घट होईल असं वाटत नाही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतो आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेल महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे उद्या कोकणात मुसळधार सरी असणार आहेत पूर्व विदर्भात पाऊस असणार आहे उर्वरित महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरी सर्व दूर असणार आहेत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र सर्व ठिकाणी मध्यम सरी आहे सहा तारखेला कोकण आणि उत्तर विदर्भ थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण आहे मुसळधार पाऊस उत्तर विदर्भात होईल सात तारखेला इतरही मॉडेलने आपल्याला आता महाराष्ट्रात पाऊस दाखवायला सुरुवात केली आहे आणि या मॉडेलने तर सुरुवातीपासून एक कमी दाबाचा प्रभाव दाखवलेला आहे त्यामुळे सात तारखेला मुसळधार पाऊस विदर्भ उत्तर मराठवाडा संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर असणार आहे आठ तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे मध्य महाराष्ट्राचे काही जिल्ह्यात पाऊस असेल नऊ दहा अकरा बारा तारखेला महाराष्ट्रात पावसात जोर कमी आहे तेरा तारखेला विदर्भाकडून पावसाला पुन्हा सुरुवात होईल चौदा तारखेला कोकण आणि विदर्भात पुन्हा पावसाची सुरुवात होईल मात्र पावसाचा जोर हा पूर्व भारत उत्तर भारत असा राहणार आहे महाराष्ट्रात चौदा तारखेपर्यंतचा अंदाज जर बघितला तर कोकणात हलक्या ते मध्यम काही ठिकाणी मुसळधार सरी होणार आहेत उत्तर महाराष्ट्रात पावसात जोर राहील मराठवाड्याच्या उत्तरेकडून पावसात जोर राहील संपूर्ण विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पावसात जोर राहणार आहे पूर्व विदर्भात म्हणजे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसात जोर राहणार आहे त्यामुळे एकूणच काही ठिकाणी पावसाला शेतकरी कंटाळे आहेत तर काही ठिकाणी पावसाअभावी शेतकरी मिटाकुटीला आलेला आहे त्यामुळे एक द्विधा अशी मनस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे काही ठिकाणी शेतकरी पाव पेरणीसाठी पावसाची वाट बघतो आहे काही ठिकाणी पेरलेली पिकं करपू लागली आहेत त्याचं शेतकऱ्यांना टेन्शन आहे आणि आपण काही भाग असा बघतो की पेरणीच झालेली आहे पाऊस खूप झाल्यामुळे अशीसुद्धा मी काही तालुके बघतोय त्यामुळे एकूणच जर आपण आता अंदाज पॅटर्न बघितला जुलैतल्या आत्ताच्या पावसाचा तर केवळ कोकण उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा पूर्व आणि उत्तर भाग याच ठिकाणी पाऊस आहे उर्वरित महाराष्ट्रात पाऊस आहे परंतु अतिशय किरकोळ स्वरूपाचा पाऊस आहे उद्या महाराष्ट्रातली परिस्थिती आपण बघतो मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ कोकण सर्वत्र मान्सून सरी होणार आहेत परंतु कोकणात उद्या मान्सून सरींचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे सहा तारखेला देखील कोकणात जोरदार पाऊस राहील थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे सात तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव अकोला अमरावती नागपूर यवतमाळ वर्धा चंद्रपूर वासिम हिंगोली अकोला बुलढाणा परभणी नांदेड अगदी बीड लातूरपर्यंत छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगरपर्यंत आणि संपूर्ण कोकणात जोरदार पावसाची परिस्थिती सात तारखेला आहे याचा थोडा प्रभाव उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांवर अधिक राहण्याची शक्यता आहे खास करून नाशिकमध्ये काही विभागात अति जोरदार पाऊस होईल आपण आठ तारखेला देखील बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकसह आणि संपूर्ण कोकणात खूप मोठी पावसाळी परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे खूप दिवस झालेत सोलापूर लातूर धराशिव सांगली सातारा भागात पाऊस कमी झाला आहे मात्र रत्नागिरी सिंधुदुर्गसहित सातारा सांगली या सर्व भागात नऊ तारखेला पावसाची शक्यता आहे दहा तारखेला पावसात जोर नाही परंतु अकरा तारखेला पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात थोडं हलकं मान्सून सरींचं वातावरण तयार होईल चौदा तारखेला पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे कोकणात पावसाचं वातावरण आहे मात्र बारा तेरा तारखेला फारसं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात नाही एकूणच दहा तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे आणि हे चांगले संकेत नाहीत कारण जुलै हा तसा पावसाचा महिना आहे परंतु या काळात जर दहा तारखेपासून पुढे पावसात खंड निर्माण होणार असेल तर ही थोडी चिंतेची बाब आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज